आवाजाचा प्रवास. एका क्लिनिकमध्ये डॉक्टर आनंद नावाचे एक ENT doctor होते, जे एका लहान भारतीय मुलाला, रोहनला, ऐकण्याच्या प्रक्रियेबद्दल समजावून सांगत होते. रोहनने विचारले, "डॉक्टर, आपल्याला आवाज कसा ऐकू येतो?" डॉक्टर आनंद यांनी हसून सांगितले, "रोहन, आपला कान एका जादूच्या घरासारखा आहे. बाहेरून येणारा आवाज म्हणजे ध्वनिलहरी सर्वात आधी कानाच्या बाहेरील भागातून आत जातात, ज्याला कर्णपाली म्हणतात. त्यानंतर हा आवाज एका लहान बोगद्यातून जातो, ज्याला कर्णनलिका म्हणतात. या बोगद्याच्या शेवटी एक पडदा असतो, ज्याला कर्णपटल किंवा कानाचा पडदा म्हणतात. जेव्हा ध्वनिलहरी या पडद्यावर आदळतात, तेव्हा तो पडदा कंप पावू लागतो, जसा आपण ढोल वाजवल्यावर त्याचा पृष्ठभाग कंप पावतो. या पडद्याच्या मागे तीन लहान हाडे असतात, मॅलियस, इंकस आणि स्टेप्स. ही हाडे आपल्या शरीरातील सर्वात लहान हाडे आहेत. जेव्हा पडदा कंप पावतो, तेव्हा ही हाडे सुद्धा हलू लागतात." डॉक्टर आनंद यांनी पुढे सांगितले, "ही हाडे एकानंतर एक हलू लागतात, जसे एका ओळीत ठेवलेले डोमिनोज पडतात. मॅलियस हलल्यावर इंकस हलते आणि इंकस हलल्यावर स्टेप्स. स्टेप्स नावाचे हाड कॉक्लिया नावाच्या एका शंखासारख्या भागाला जोडलेले असते. जेव्हा स्टेप्स हलते, तेव्हा कॉक्लियामधील द्रवपदार्थ हलू लागतो. या कॉक्लियामध्ये केसांसारख्या लहान पेशी असतात. जेव्हा कॉक्लियामधील द्रव हलतो, तेव्हा या पेशीसुद्धा हलू लागतात, जसे वाऱ्यावर गवत डोलते. या पेशींच्या हालचालीमुळे एक विद्युत आवेग किंवा संदेश तयार होतो. हा संदेश एका खास नसेद्वारे आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि मग आपला मेंदू हा संदेश वाचतो आणि आपल्याला सांगतो की हा कसला आवाज आहे. अशा प्रकारे आपल्याला ऐकू येते," डॉक्टर आनंद म्हणाले. रोहनला आता आवाजाचा प्रवास पूर्णपणे समजला होता.